लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त जाणता राजा प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न होत जवळपास 48 रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले आहे. कोपरगाव शहरातील जाणता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुजल चंदनशिव यांनी युवानेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जाणता राजा प्रतिष्ठान व आधार रक्तपेढी संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी युवानेते विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून या शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी पराग संधान, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र बागुल, माजी नगराध्यक्ष विनोद राक्षे, माजी नगरसेवक सोमनाथ मस्के, रवींद्र पाठक, RPI नेते दीपक गायकवाड, भाजपा शहराध्यक्ष वैभव आढाव, माजी शहराध्यक्ष दत्ता काले, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगरसेवक जितेंद्र रणशूर, माजी नगरसेवक बबलू वाणी, अल्ताफ कुरेशी, अकबरबाई लाला, फकीर मोहम्मद पैलवान, शाहरुख शेख, गोपी गायकवाड, शरद त्रिभुवन, गोरख देवडे, अर्जुन मरसाळे, रवींद्र शेलार, जयवंत मरसाळे, विजय चव्हाणके, शंकर बिराडे, अनिल पगारे, गोरख देवडे, बाळासाहेब सोळसे, प्रभुदास पाखरे, बाळासाहेब राक्षे, सोमनाथ ताकवले, मुख्तारबाई पठाण, प्रशांतभाऊ कडू, सागर मस्के, हुसेन सय्यद, नवनाथ ताकवले, ज्ञानेश्वर घोडेस्वार, निशारभाई अत्तार, अजय विगे, किरण गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी या शिबिरात जवळपास 48 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरात रक्त संकलित करण्यासाठी संगमनेर येथील आधार रक्तपेढी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिराच्या आयोजनासाठी पैलवान सोमनाथ ताकवले, गोरख देवडे, शंकर बिराडे, अर्जुन मोरे, संजय खरोटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं व विवेक भैया व संजय आपले कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या विचाराने व मार्गदर्शनाखाली व तसेच उपस्थिती विनोदजी अण्णा राक्षे व बबलू शेठ वाणी, रवींद्र अण्णा पाठक, अजून अतिशय आमचे सहकार्य मित्र गौरव भाऊ देवडे, शंकर भाऊ बिराडे आणि अर्जुन भाऊ मोरे व सोमनाथ भाऊ ताकोले यांच्या सहकार्याने आज रक्तदान शिबिर कार्यक्रम चालू आहे. व तसेच माझं युवकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त रक्तदान करावं व रक्तदानमुळे कोणाचा जीवदान वाचला जातो. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. रक्तदान करणे चांगले आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान असल्यामुळं माझी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी स्वतः रक्तदान शिबिराचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम घेतले होते. व तसेच युवकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त रक्तदान शिबिरला प्रतिसाद द्यावा व सहकार्य करावं. आणि लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे निमित्त जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना माझा जयंतीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसेच कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे साहेब, तसेच संजीवनी उद्योग समाजचे अध्यक्ष विपिनदादा कोल्हे साहेब यांच्या सर्वांच्या वतीने मातंग समाजाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच माझे मुख्यमंत्री साहेबांना एक आव्हान आहे की आमचं जवळपास मातंग समाज हा सरकारी खात्यामध्ये महानगरपालिका असो, नगरपालिका असो, सरकारी सर्व्हिसला असो, प्रत्येक ठिकाणी आमचा माणूस काम करत असतो. पण येणाऱ्या पंचवार्षिकला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शासनाने माझे मुख्यमंत्री साहेबांनी शासकीय सुट्टी जाहीर करावी व तसेच लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावं ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती. तसेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.